नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या या विशेष कार्यक्रमामध्ये आपलं मनापासून स्वागत. मुंबईमध्ये गुंतवणुकीच्या नावानं लोकांची कोट्यवधी रुपयांची फसवणूक झाल्याची धक्कादायक बाब समोर आलेली आहे. त्यामुळे पुन्हा एकदा मुंबईमध्ये आणि आजूबाजूच्या परिसरात तणावग्रस्त वातावरण कालपासून निर्माण झालंय. टोरेस नामक कंपनीनं आठवड्याला 6% व्याज देण्याचं आमिष दाखवून गुंतवणूकदारांची कोट्यवधी रुपयांची फसवणूक केली. मुंबई, नवी मुंबई, भाईंदर, कल्याणमध्ये या कंपनीची कार्यालय असून कंपनीच्या बाहेर गुंतवणूकदारांनी गुंतवणूक केलेली जी रक्कम आहे ती परत मिळण्यासाठी आता गर्दी केलेली आहे. लोकांची फसवणूक केलेल्या टोरस कंपनीच्या विरोधात आणि कंपनीच्या मालकाविरोधात शिवाजी पार्क पोलीस ठाण्यात सुद्धा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आपण जी गेल्या एका दिवसापासनं जी दृश्य पाहतोय किंवा सोशल मीडियाच्या माध्यमातून टोरेस कंपनीच्या ज्या बातम्या पाहतोय, या सगळ्या बातम्यांकडून आपल्याला निदर्शनास आलं असेल की कशा पद्धतीनं गुंतवणूकदारांची मोठं आमिष दाखवून ही फसवणूक केली गेली आहे. मुंबई असो, नवी मुंबई आणि मीरा भाईंदर किंवा मग कल्याणमध्ये मोठ्या प्रमाणात नागरिकांची जी फसवणूक झालेली आहे, त्यामुळे आता नागरिक कंपनीच्या बाहेर गर्दी करून पैसे मिळण्याची वाट पाहत आहेत. टोरेस कंपनीच्या सर्व शाखांमध्ये नागरिकांची कालपासून झुंबड पाहायला मिळते. कुठली अप्रिय घटना घडू नये यासाठी पोलीस बंदोबस्त पण तैनात करण्यात आलाय. मात्र या कंपनीनं मोठ्या प्रमाणात नागरिकांची फसवणूक केली आहे आणि कंपनी टाळे ठोकून पसार झाली. त्यामुळे यांना शोधायचं कुठं हा मोठा प्रश्न आता निर्माण झालाय. सिनेमांमध्ये दाखवतात तशा पद्धतीनं अगदी कमी दिवसात जास्त फायदा मिळतो असं सांगून हा सर्व प्रकार पडद्यावरचा सिनेमा जो पाहतो त्यामध्ये ज्या पद्धतीने घटना घडतात तशीच ही घटना प्रत्यक्षपणे मुंबईमध्ये घडलेली आहे. खऱ्या आयुष्यात अशी घटना जेव्हा घडते तेव्हा ज्यांचे पैसे यामध्ये जातात त्यांचं दुःख हे अतिशय वेगळं आणि डोंगरा एवढं असतं. मात्र ह्या घटना नेहमीच घडत असतात आणि या घटनांना आपण बळी पडतो. जवळपास या संपूर्ण प्रकरणामध्ये टोरेस कंपनीनं 3 लाख लोकांचे जवळपास 500 कोटी किंवा त्यापेक्षाही जास्त पैसे घेऊन या कंपनीनं गुंतवणूकदारांची रातोरात फसवणूक करून तिथून ते गायब झालेले आहेत.
सध्या या टोरेसमध्ये गुंतवणूक केलेले हजारो गुंतवणूकदार शटर बंद असलेल्या कंपनी समोर फेऱ्या मारताना आणि रडताना अतिशय एक म्हणूया आपण जीवाच्या आकांतापासून आपले पैसे मिळण्यासाठी आकांत तांडव करताना दिसत आहे. कारण त्यांनी त्यांच्या आयुष्यभराची कमाई टोरेस नामक कंपनीमध्ये गुंतवली होती. एकूणच हे नक्की प्रकरण काय आहे ते आज आपण थोडंसं जाणून घेणार आहोत. पोलीस माझा न्यूजच्या या विशेष कार्यक्रमामध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. टोरेस कंपनीनं 3 लाख गुंतवणूकदारांना तब्बल 500 कोटींचा चुना लावलाय आणि हा त्याचाच एक स्पेशल रिपोर्ट आहे. एकूणच टोरेस गुंतवणूक कंपनी अशी ही कंपनी होती आणि या कंपनीच्या मुंबईसह Dadar, Sanpada, Mira Bhayandar, Kandivali, Kalyan, Grant Road अशा विविध परिसरामध्ये शाखा होत्या. या कंपनीनं जबरदस्त मार्केटिंग टीम नेमून लोकांना त्यांच्या पैशावर 3 ते 11% परतावा मिळेल असं आमिष दाखवलं आणि लोकांना गुंतवणूक करण्यास भाग पाडलं आणि लोकांनी त्याच लालसेपोटी अगदी 10,000 रुपयांपासून ते 10 लाख रुपयांपर्यंत या कंपनीमध्ये गुंतवणूक केली आहे. भाईंदर पूर्व इथल्या रामदेव पार्क परिसरामध्ये असणाऱ्या आर्टिफिशियल डायमंड विक्री करणाऱ्या टोरेस नामक कंपनीच्या मार्फत लोकांना पैसे गुंतवणूक करण्यास सांगण्यात आलं होतं आणि लोकांनी पैसेही गुंतवणूक करण्यास सुरुवात केली. वर्षभरात गुंतवणूकदारांना प्रत्येक आठवड्याला काही टक्केवारीप्रमाणे रक्कम आपल्या खात्यात जमा होईल असंही सांगण्यात आलं. सुरुवातीला काही जणांना पैसे मिळाले सुद्धा. याच नंतर सुरू झाली ती माउथ पब्लिसिटी. जसे पैसे परतावा म्हणून दर आठवड्याला काही माणसांना मिळायला लागले, त्यानंतर या व्यक्तींनी या संपूर्ण स्कीमची माउथ पब्लिसिटी सुरू केली आणि या माउथ पब्लिसिटीमुळं अनेकांनी आपले मित्र, नातेवाईकांना सुद्धा या कंपनीमध्ये गुंतवणूक करायला सांगितलं. पण काल मात्र सकाळी अचानक या शोरूमचं दादर मधलं मुख्य कार्यालय बंद झालं. त्याच पाठोपाठ मीरा भाईंदर मधील देखील शोरूम बंद करण्यात आलं. शोरूम बंद झाल्याची माहिती मिळताच पैसे गुंतवणूक केलेल्या लोकांची गर्दी जमा झाली आणि सगळ्यांनीच कंपनीच्या मालकाला, एजंटला फोन केले, पण सगळ्यांचेच फोन बंद होते. या सगळ्या प्रकारामध्ये आपली फसवणूक झाली आहे हे लक्षात आल्यानंतर दुकानाबाहेरच लोकांनी ठिय्या धरला.
ही कंपनी एकच माणूस चालवत होता आणि त्यानं मुंबई आणि उपनगरातील 3 लाख लोकांना 500 कोटी रुपयांचा चुना लावला असं बोललं जात आहे. या व्यक्तीनं लोकांना 5 वर्षात अगदी दुपटीनं, 7 वर्षात 3 पट आणि 10 वर्षांमध्ये चौपट रक्कम देण्याचं आमिष दाखवलं होतं. या कंपनीमध्ये गुंतवणूक केलेले गुंतवणूकदार जे आहेत ते सुद्धा आता सांगतायत की सोने, चांदी आणि आर्टिफिशियल डायमंडची विक्री करणाऱ्या टोरेस कंपनीनं गेल्या वर्षी 3 फेब्रुवारी रोजी मुंबई कार्यालय सुरू केलं. दागिन्यांची विक्री केल्यास गुंतवलेल्या रकमेवर आठवड्याला सुरुवातीला 4% परतावा देण्याचं आमिष दाखवून मुंबईत अनेक गुंतवणूकदार जोडण्यात आले. शहरात कंपनीच्या 6 शाखा होत्या आणि कांदिवलीची शाखा काही दिवसांपूर्वीच सुरू झाली होती. 4000 रुपयांपासून गुंतवणूक करण्याची सोय आणि दर आठवड्याला परतावा मिळत असल्यानं नागरिकांनी मोठ्या प्रमाणात कंपनीमध्ये पैसे गुंतवले. सुरुवातीला अनेकांना परतावा देण्यात आला, मात्र नंतर कंपनीनं व्याजदर 4% वाढवून 6% केला. यामुळे ग्राहकांनी गुंतवणुकीची रक्कमही वाढवली. त्यानंतर कंपनीनं थेट 11% परताव्याचं आमिष दाखवल्यामुळं दादरमधील शाखेत गुंतवणूकदारांची झुंबड उडाली होती. दादर शाखेमध्ये गुंतवणूकदारांना पैसे गुंतवण्यासाठी मिळत नव्हते, म्हणून काहींनी त्यांच्या इतर शाखांमध्ये जाऊन ते पैसे गुंतवले सुद्धा. नववर्षाच्या पूर्वसंध्येला हजारो नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गुंतवणूक केली. रविवारी गुंतवणूक करून सोमवार ते शुक्रवार दरम्यान परतावा मिळत असे, मात्र गेल्या आठवड्यात गुंतवणूकदारांना परतावा आणि मुद्दल मिळाली नाही. त्यामुळे गोंधळून गेलेल्या गुंतवणूकदारांनी विचारणा केली. 8 जानेवारी पर्यंत परतावा मिळेल असं या गुंतवणूकदारांना सांगण्यात आलं, मात्र तोपर्यंतच कंपनीमध्ये गुंतवणूक सुरूच होती. रविवारी 5 जानेवारी रोजी शेकडो नागरिकांनी आपला लाखो रुपये पैसा गुंतवला. रात्री अगदी उशिरापर्यंत दादरमधील शाखेमध्ये आर्थिक जी गणित होती ती खूप मोठ्या प्रमाणात सुरू होती. इथे गुंतवणूकदार अगदी रोख रक्कम आपल्या पिशव्यांमध्ये घेऊन इथे गुंतवणूक करत होते. ही गुंतवणूक रविवारी रात्रीपर्यंत सुरू होती. मात्र रविवारी रात्री उशिरा दादरमधील शाखेमध्ये आर्थिक घोटाळ्याची चर्चा सुरू होताना पाहायला मिळाली आणि रविवारी मध्यरात्रीपासूनच गुंतवणूकदार कार्यालयाच्या परिसरात जमायला सुरुवात झाली.
सोमवारी सकाळपासूनच विविध शाखांमध्ये टोरेस कंपनीच्या मालकांसाठी आणि पैसे मिळण्यासाठी गुंतवणूकदार फेऱ्या मारायला लागले. सोमवारी सायंकाळी तिथे प्रचंड गर्दी झाली. टोरेसच्या शहरातील अन्य कार्यालयांवर सुद्धा असंच चित्र होतं. रविवारी सकाळपासूनच Dadar शाखेबाहेर कित्येक जे गुंतवणूकदार आहेत ते उभे होते, मात्र त्यांना आपले पैसे परत मिळावे ही अपेक्षा होती. आता ही आशा दिसत नसल्याचं सुद्धा काही गुंतवणूकदारांनी सांगितलं. एकूणच आपली फसवणूक झालेली आहे आणि कोट्यवधी रुपयांचा गंडा घालून टोरेस कंपनी फरार झाली आहे हे गुंतवणूकदारांच्या लक्षात येऊ लागलं. कमी दिवसात जास्त परतावा मिळत होता म्हणून बऱ्याच नागरिकांनी टोरेस कंपनीमध्ये पैसे गुंतवण्यासाठी कुणाकडून कर्ज काढलं, कुणी आपली प्रॉपर्टी विकली, तर कुणी आपले दागिने विकले, कुणी आपल्या आयुष्यभराची कमाई यामध्ये गुंतवली आणि आपल्याला जास्तीत जास्त रिटर्न्स मिळणार म्हणून त्यांनी ही गुंतवणूक केली होती. सुरुवातीला चांगला नफा मिळाल्यानंतर इतर जे मित्र आहेत, नातेवाईक आहेत, त्यांना सुद्धा गुंतवणूक करण्यासाठी सांगण्यात आलं. त्यामुळे एक चेन सिस्टमच तयार झाली. मात्र आता ज्या नागरिकांनी स्वतःच आपले पैसे त्यामध्ये गमावलेले आहेत तिथपर्यंत ठीक आहे, मात्र त्यांच्या माध्यमातनं इतर नागरिकांचे सुद्धा पैसे त्यामध्ये गुंतवण्यात आलेले आहेत आणि या एवढ्या मोठ्या रकमा परत द्यायच्या कशा हा सुद्धा एक प्रश्नचिन्ह या गुंतवणूकदारांसमोर उभा राहिलेला आहे. या सगळ्या प्रकरणामुळे कुणी आपले नातेवाईक गमावले तर कुणी आपले जिवलग मित्र सुद्धा, कारण अतिशय विश्वासानं या गुंतवणूकदारांनी टोरेस कंपनीमध्ये पैसे गुंतवले होते. पैसे परत मिळाले असते तर कुणीच काही बोललं नसतं. मात्र आता अशा पद्धतीनं मोठी फसवणूक झाली, त्यामुळे नातेसंबंधांमध्ये सुद्धा दुरावा आलेला आहे. एका गुंतवणूकदाराच्या माध्यमातनं साखळीने इथे इतर गुंतवणूकदार सुद्धा सहभागी झाले होते. त्यामुळे आता मुख्य गुंतवणूकदाराला या सगळ्या गुंतवणूकदारांचे पैसे द्यायचे कुठून हा एक चिंतेचा प्रश्न पडलेला आहे. त्यामुळे नागरिकांची मानसिकता सुद्धा ढासळत चाललेली आहे. एवढी मोठी फसवणूक झाल्यानंतर या फसवणुकीला आपण सामोरं जायचं कसं आणि आपले त्याबरोबरच इतरांचे पैसे परत करायचे कसे हा आता मोठा प्रश्न आहे.
मुंबईमध्ये सध्या या कंपनीच्या विविध ठिकाणी ज्या शाखा आहेत त्या मंगळवारी सुद्धा उघडलेल्या नव्हत्या. एकूणच त्यामुळे गोंधळाची स्थिती निर्माण झाली. त्यासाठीच पोलिसांच्या ताफ्यासह दंगल नियंत्रण पथक दादरमधील कार्यालयाबाहेर तसंच इतर ठिकाणी सुद्धा तैनात करण्यात आले. अखेर काल रात्री 8च्या सुमारास इथली गर्दी पांगवण्यात पोलिसांना यश मिळालं. 6 पैकी 3 शाखांची गुंतवणूकदारांनी मोडतोड सुद्धा केलेली आहे. सुरक्षेच्या कारणास्तव कंपनीतील बहुतांश कर्मचारी कंपनीतच थांबले होते. कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त सुद्धा तैनात करण्यात आला होता. आणि या प्रकरणामध्ये शिवाजी पार्क पोलीस ठाण्यात सुर्वे, व्हिक्टोरिया कोवालुका, लौफिक रियाज उर्फ जॉन कार्टर, तानिया कॅसावा, व्हॅलेंटिना कुमार या 5 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. आणि मिळालेल्या माहितीनुसार कंपनीमध्ये 500 कोटींचा नाही तर सुमारे 3000 कोटींचा घोटाळा झाला असण्याची शक्यता सुद्धा वर्तवण्यात येते. यामधले सगळेच आरोपी सध्या दुबईमध्ये जाऊन लपून बसल्याचा अंदाज सुद्धा वर्तवण्यात येतोय. आता या प्रकरणाबाबत नवनवीन अपडेट्स जे आहेत ते मिळत राहत आहेत. एकूणच या संपूर्ण प्रकरणामध्ये तरुण शर्मा नावाच्या वकिलानं काही दिवसांपूर्वी योजनेसंदर्भातील तक्रार पोलिसात दाखल सुद्धा केली होती किंवा मग इतर शाखांमध्ये सुद्धा काही लोकल वाहिन्या असतील किंवा सोशल मीडिया वाहिन्या असतील त्यांनी सुद्धा याबाबत आवाज उठवण्याचा प्रयत्न केला होता. मात्र त्या दरम्यान लोकांना पैसे मिळत असल्या कारणानं कोणीच तक्रार करायला तयार नव्हतं. मात्र आता सगळेच जण गप्प झालेले आहेत. एकूणच या संपूर्ण प्रकरणामध्ये पोलिसात तक्रार दाखल केली गेली होती आणि त्यांच्या ओळखीतील अनेकांनीच या कंपनीमध्ये लाखोंची रक्कम गुंतवली होती. ही रक्कम 6 लाख 9 लाख अशी असून या बदल्यात दर आठवड्याला साधारण 48,000 रुपयांचा परतावा दिला जात होता. लोकांकडून पैसे घेऊन कंपनी सातत्यानं सोन्या चांदीऐवजी मोसानाइट मध्ये गुंतवणूक करीत होती. हा एक असा डायमंड आहे म्हणे त्याला भारतामध्ये मार्केट नाही, मात्र परगावी खूप मोठं मार्केट आहे. त्यामुळे आम्ही एवढ्या मोठ्या प्रमाणात तुम्हाला रिटर्न्स देतोय असंही गुंतवणूकदारांना सांगण्यात आलं होतं.
कारण परताव्याचा जो आकडा होता तो प्रति आठवडा 8 ते 11% होता. या कंपनीचे अधिकृत कार्यालय गिरगावातील ओपेरा हाऊस इमारतीत असल्याचं सुद्धा सांगितलं जात आहे. कोणत्याही एजंट शिवाय टोरेस कंपनीशी ग्राहक जोडला जाऊ शकत नव्हता आणि कंपनीच्या संकेतस्थळावर जाऊन युजर ID आणि पासवर्ड टाकल्यानंतर गुंतवणूकदारांना याबाबतची सर्व माहिती पाहता यायची. त्यासाठी सगळ्यात आधी कार्यालयाला भेट द्यावी असा एक नियम होता. पण हा घोटाळा उघड होण्याच्या आधी कंपनीकडून वेबसाईटमध्ये काही तांत्रिक बिघाड झाल्याची माहिती देण्यात आल्याचं समजतंय. आता विशेष म्हणजे टोरेस कंपनीकडून विक्री होणारे दागिने सुद्धा बनावट होते असं म्हटलं जात आहे. त्याबाबत सुद्धा गुंतवणूकदारांना संपूर्ण माहिती होती असंही म्हटलं जात आहे. मात्र अधिक परतावा मिळत असेल या कारणानं केवळ लालसेपोटी ही गुंतवणूक सुरू ठेवल्याचं समजतंय. कंपनीनं अनेकांना नफा मिळवून देताना उच्चभ्रू परिसराच्या इमारतीत घरं किंवा आलिशान गाड्या, दागिने अशा आकर्षक वस्तू भेट देण्याचं सुद्धा ठरवलं होतं आणि यासाठी गुंतवणूकदारांना कुपन सुद्धा दिले जायचे. गुंतवणूकदारांचा विश्वास संपादन करण्यात आला होता आणि त्यामुळेच गुंतवणूकदारांची संख्या ही वेगानं वाढत सुद्धा होती. कंपनीनं अन्य 7 देशांमध्ये सुद्धा लोकांची अशाच प्रकारे फसवणूक केल्याची माहिती सुद्धा मिळते. गुंतवणूकदार जे आहेत ते नेहमीच या बाबतीत सजग असले पाहिजे आपण म्हणतो, मात्र अशा पद्धतीने जेव्हा जास्त परतावा मिळतो तेव्हा लालसेपोटी आपण आपले मूळ पैसे मुद्दल सुद्धा गमावून बसतो आणि हेच टोरेस कंपनीच्या बाबतीत झालेलं आहे. कोट्यवधींचा घोटाळा करून आता टोरेस कंपनी पसार झालेली आहे. त्यामुळे अतिशय सामान्य माणसं ज्यांनी आपल्या घामाचे किंवा अगदी उन्हातानात कष्ट केलेल्याचे जे पैसे होते ते सुद्धा आता गमावलेले आहेत. मित्रमंडळी असो, नातेवाईक असो, यामध्ये आता हा एक चर्चेचा विषय बनलेला आहे. या कंपनीबाबत अधिक माहिती सुद्धा जाणून घेण्यात येत होती, तरी सुद्धा मित्र जे आहेत त्यांना जो नफा होता तो खूप जास्त दिसत होता आणि त्यावेळेस तेच पाहून बऱ्याच जणांनी पैसे गुंतवले. मात्र आता त्याच नातेवाईकांसमोर, मित्रमंडळींसमोर जे मुख्य गुंतवणूकदार आहेत ते आता तोंड दाखवू शकत नाही, कारण एवढ्या मोठ्या प्रमाणात ही फसवणूक करण्यात आलेली आहे. एकूणच हे सगळं प्रकरण जे आहे ते सामान्य माणसाच्या फसवणुकीचं आहे.
आता अजूनही कोणाला पैसे परत मिळतील का अशी सुद्धा आशा आहे. त्यामुळे माध्यमांसमोर बोलताना सुद्धा बऱ्याच गुंतवणूकदारांनी बोलण्याचं टाळलं. आमचे पैसे आम्हाला परत हवे, जी मुद्दल आम्ही तिथे जमा केली होती निदान ती तरी आम्हाला परत मिळावी, यासाठी समाज माध्यमांसमोर सुद्धा, प्रसार माध्यमांसमोर सुद्धा काही गुंतवणूकदार अक्षरशः अश्रू गाळीत होते, तर काही जण आपला चेहरा सुद्धा लपवत होते. कारण बऱ्याच गुंतवणूकदारांनी आपल्या घरच्यांना न सांगता यामध्ये परस्पर पैसे गुंतवले होते. त्यामुळे आता उघडपणे ते या सगळ्या प्रकरणाला सामोरेही जाऊ शकत नाही. एकूणच हे सगळं चित्र पाहायला गेलं तर मुळातच एवढी मोठी फसवणूक ही मुंबई सारख्या ठिकाणी करण्यात आलेली आहे आणि अशा घटना वारंवार घडत असतात, मात्र तरी सुद्धा आपण जागे होत नाही. आपण लालसेपोटी आपली अत्यंत कष्टाची कमाई या असल्या भोंदू आणि जे खोट्या कंपन्या उभारतात त्यामध्ये आपण भरत असतो आणि मग अशा पद्धतीने जेव्हा फसवणूक होते तेव्हा आपण एक सामान्य नागरिक म्हणून काहीच करत नाही. त्यामुळे एकूणच या प्रकरणामध्ये आता कशा पद्धतीनं शासन, पोलीस प्रशासन काम करणार आहे हे आपल्याला पाहायला मिळणारच आहे. मात्र हजार वेळा सांगून सुद्धा आपण अशा या स्कीम मध्ये पैसे गुंतवण्यासाठी तयार होतो आणि मग आपली फसवणूक होते. प्रसार माध्यम असो, शासन असो, वारंवार या घटनांविषयी आपल्याला आवाहन केलं जातं. सायबर क्राईम असो किंवा मग ऑनलाईन फ्रॉड असो, या सगळ्याच बाबतीमध्ये आपण कशा पद्धतीनं सजग असलं पाहिजे हे सांगितलंच जातं. मात्र वर्षानुवर्षे ही साखळी सिस्टीम चालवणारी जी संपूर्ण संस्था आहे तिने असे मध्येच येऊन पुन्हा एकदा लोकांची फसवणूक केलेली आहे. मुळातच आता जे फ्रॉडिंगचे जे केसेस होते किंवा जे प्रमाण होतं किंवा जे प्रकार होते ते मोबाईलच्या माध्यमातनं सामाजिक प्रसार माध्यमांच्या मार्फत होत होते. त्यामुळे अशा पद्धतीनं साखळी सिस्टम करून फसवणूक होईल हे मुळातच नागरिक विसरले होते का, असा सुद्धा प्रश्न उपस्थित होतो. मात्र वर्षानुवर्षे साखळी सिस्टम तयार करून अशा पद्धतीनं जास्त परतावा मिळतो हे पुन्हा एकदा मार्केटमध्ये खूळ पसरलं आणि पुन्हा एकदा सामान्य माणूस असो किंवा मग उच्चभ्रू श्रीमंत माणूस असो त्याला बळी पडलेला आहे. एकूणच आता पोलीस जे आहेत, शासन आहे, प्रशासन आहे, या सगळ्याच प्रकरणाचा छडा लावण्यासाठी सुरुवात केलेली आहे.
मात्र आपण एक नागरिक म्हणून आपली सुद्धा काही जबाबदारी आहे हे विसरून चालणार नाही. अशा पद्धतीनं कमी वेळामध्ये जास्त फायदा मिळवून देण्याच्या ज्या काही स्कीम्स असतात त्याकडे आपण दुर्लक्ष करावं किंवा याला बळी पडू नये एवढंच आपण म्हणू शकतो. एकूणच या प्रकरणाविषयी तुमचंही काही मत आहे तर ते सुद्धा कमेंटच्या माध्यमातून आमच्यापर्यंत पोहोचू द्या. पोलीस माझा न्यूजच्या माध्यमातून आपण असे वेगवेगळे जे प्रकार आहेत, फसवणुकीचे प्रकार आहेत किंवा मग अपराधांच्या घटना आहेत किंवा इतर काही घटना आहेत त्या आपल्या समोर आणतच राहू. मात्र तुर्तास मी अनुमती घेतेय. नमस्कार.